गाव गाव कुठलं? नमस्कार, मी गणेश राजू खानवटे, मी राहणार तुळजापूरचा आहे. तुळजापूरपासून अ, आपण सायकल मोहीम चालू केलेली आहे. प्रत्येक गड किल्ल्यांवरती जाऊन आपण त्या गड किल्ल्याला भेटी देतोय. सोबतच आपण सायकल रिकामी न चालवत आपण समाजाला एक चांगली दिशा व चांगला संदेश देण्याचा संकल्प आहे आपला. माझा पहिला संकल्प आहे की बेटी बचाव. आज या समाजामध्ये मुलींवर जे अत्याचार, बलात्कार वाढत आहे ते कुठंतरी थांबावं, ते बंद व्हावं, यासाठी प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मी व्याख्यानाच्या स्वरूपामध्ये हे कार्यक्रम घेत असतोय. माझा दुसरा मुद्दा आहे की व्यसनमुक्ती. आज आपण बघतोय की आमचा युवक जो देशभक्त पाहिजे तो देशी भक्त झाला, व्यसनाच्या आरी गेलाय, गुन्ह्याच्या दिशेने जात आहे. तर प्रत्येक युवकांना, लहान लहान मुलांना व्यसनमुक्तीचा प्रचार प्रसार क- सांगत असतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य घडवलं. अठरा पगड बारा बलुतेदार जातींच्या मावळींना मावळ्यांना घेऊन हे हिंदवी स्वराज्य उभा केलं. पण आज तेच हिंदवी स्वराज्य, आज तेच मावळे आज कुठंतरी व्यसनाच्या आरी जात आहेत. स्वराज्य आमचं धोक्यात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गड किल्ल्यांचं आज प्रदर्शन होत आहे, गड किल्ल्यांवरती लव पॉईंट होत आहे. ही सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली महाराष्ट्रामध्ये खंताची गोष्ट आहे. माझा तिसरा मुद्दा आहे की शहीदों को सलाम. आज आपण बघतोय की यांनी जे बलिदान दिले आपल्यासाठी, ते बलिदान हे आपण कुठंतरी विसर पडत आहे. जे आज बाउंड्रीवरती आपले नौजवान तिथं आपलं रक्त सांडत आहेत, आपला जीव तिथं ओतत आहेत, आज त्यांच्यामुळं आपण सुरक्षित आहोत. त्यामुळं ते शहीदों को सलाम असा आपण एक शब्द टाकलाय. दुसरा माझा आहे की झाड लावा. एक झाड तुम्हाला काय फायदा देऊ शकतंय? एखादा व्यक्ती, एखादा मनुष्य आपल्याला कुठल्याही कामाला येणार नाही, पण एक झाड जर आपण लावलं तर आपल्याला चार रिटर्न फायदा मिळतोय. पहिला फायदा आहे की आपल्याला फळ देतोय, दुसरा फायदा आहे ऑक्सिजन, तिसरा फायदा आहे आपल्याला सावली, आणि चौथा फायदा आहे की आपण मेल्यानंतर आपल्याला लाकडं जाळण्यासाठी सध्या उपलब्ध करून देतोय. एवढा फायदा एका झाडापासून आहे. तर प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत, प्रत्येक युवकांपर्यंत मी हा संदेश पोहोचवतो की एक झाड आपण मरताना कमीत कमी दोन झाडं घेऊन जातोय, तर प्रत्येकाने प्रत्येकाने चार झाडे तरी लावले पाहिजेत. त्यामुळं झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. आपण बघतोय की पाणी पाऊस जास्त झाला की आपण कसंही माजल्यावानी पा- पाण्याचा वापर करतोय आणि उन्हाळ्यात आपण दोन्ही हाताने बोंब मारतोय. तर तसं न करता पाणी जेवढ्या शक्य होईल तेवढं आपण सेव्हिंग करू. आपला हात जरी धुवायचा असेल तर कुठल्या झाडावरती आपण हा जाऊन ते हात धुवायला पाहिजे, कारण तो झाडाला सध्या पाणी मिळेल. हा माझा मुख्य संदेश आहे. आणि महान थोर पुरुषांचे विचार लोकांपर्यंत शिवजयंती कशी साजरी केली पाहिजेत, अं, महान थोर पुरुषांचे विचार आचार कसे आचरणामध्ये घेतले पाहिजेत, याबद्दल मी लोकांना जनजागृती करतोय. अं, शिक्षणाबद्दल मी जनजागृती करतोय. आज आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकर यांनी देशासाठी बलिदान दिले, देशासाठी एवढं योगदान दिलेलं आहे. आज त्यांच्या एका अं, संविधानावरती अख्खा आपला भारत देश जगतोय.
तर माझं सांगण्याचा एकच म- म- म्हणणं आहे, अरे मेरे भीम ने कलम उठाया तो संविधान लिख दिया, अरे मेरे भीम ने कलम उठाया तो संविधान लिख दिया, अरे मेरे संविधान की ताकत तो देखो यार, आज चाय बेचने वाला इस देश का पंतप्रधान बन गया. ही ताकद एका पेनामध्ये आहे, ही ताकद एका कलममध्ये आहे, ही ताकद एका शिक्षणामध्ये आहे. तर माझ्या युवकांना आणि माझ्या मित्रांना आणि माझ्या बहिणींना हात जोडून विनंती आहे की शिक्षणापासून कुणीही वंचित राहू नका. पैसे नसतील तर कर्ज काढा, काही करा, मेहनत करा, काही करून शिक्षण शिका. कारण न शिकल्याचे काय नुकसान आहेत हे माझ्याकडून शिकून घ्या. कारण मी माझं शिक्षण सहावी झाले, अडाणी आहे, मला लिहिता वाचता फार काही येत नाही, पण मी जिद्द पेटली, उभा राहिलोय मी आणि मी लोकांना जनजागृती करतोय की मी जे भोगले ते तुम्ही भोगू नका. शिका, मोठे व्हा, पायावरती उभे राहा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गडकोट. राष्ट्रप्रथम, वंदे मातरम.